Hi guys, पुन्हा एकदा सर्वांना jay bhim आणि welcome to
My new blog.
My new blog.
My new blog.
Kusum Rupavate यामध्ये तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे.
jay bhim सगळ्यांना.
jay Bhim.
Good morning.
Good morning. तर बघा गाईस, आमचा आता परत एकदा आम्ही तुम्हाला नवीन ब्लॉग घेऊन आलेलो आहे.
सकाळ.
आणि सकाळी सकाळी बघा आता तुमच्या कुसुमताई हे बघा पाण्याच्या बाटल्या भरत आहे आणि इथे पीठ पण मळलेलं आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, हे बघा गाईस. आणि आता चपाती बिपाती म्हणजे पराठा बनवत आहे आणि इथे चाय पण ठेवलेलं आहे, बघू शकता गाईस तुम्ही.
चाय ठेवलाय तिकडे, आता पाणी भरते मग.
तर चला तर मग गाईस, आपली डेली जी रुटीनची सुरुवात झालेली आहे आणि
आणि आम्ही पाणी ना उकडून भरतो,
आम्ही पाणी उकडून भरतो. तुम्ही गाईस उकडून भरता की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि पाणी उकडूनच प्यायचं असतं आणि की
म्हणजे कोमट करतो आम्ही पहिला पाणी कळशी किंवा हंड्यामध्ये, आणि मग ते पाणी बॉटलमध्ये भरतो.
येस.
असं उकडून म्हणजे परत तुम्ही म्हणाल उकडून काय.
तर मग बघूया. तर मग आज आम्ही एक 4 वाजता रेसिपी पण बनवणार आहे गाईस, ते सेपरेट आहे, तुम्हाला आम्ही ती रेसिपी दाखवू काय ती रेसिपी आहे, काय आहे ती. आणि तर बघा तुमचा जाने माने हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा, हा कोण आहे कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही. हा कोण आहे, कोण आहे गाईसला कर, jay bhim कर, jay bhim कर ना, असं असं कर ना, jay bhim, jay bhim गाईस, कसे आहेत तुम्ही विचार. जाऊ दे, सॉरी, त्याला मी आता त्यांनी पीठ पाडलेलं आहे त्याच्यामुळे मी थोडंसं त्याला मारलं म्हणून तो रुसलेला आहे. तर चला तर गाईस नाश्ता करताना भेटू. गाणे पण लावलेले आहेत अशा प्रकारे बघू शकता. हे बघा गाईस,
नुसता का करतो हात वर वर, कान पिढीन तुझा लागलास जर. नुसता का करतो हात वर वर, कान पिढीन तुझा लागलास जर. आता तरी तू सुधर वेडा, आता तरी तू सुधर, आता तरी तू सुधर.
सुधर वेड्या आता तरी सुधर रे,
येता जाता पहिला jay bhim कर वेडा, जय भीम.
कर रे वेड्या,
येता जाता पहिला जय भीम कर वेडा, येता जाता पहिला जय भीम कर वेडा, जय भीम कर.
रे भीम कर रे वेड्या.
येता जाता पहिला जय भीम कर वेडा, नुसता का करतो हात वर वर,
बघा काय आणि घड्याळ बघा आपला. आणि हे बघा, हा बघा सोनू बघा.
नुसता का करतो हात वर वर, कान पिढीन तुझा लागलास जर. आता तरी तू सुधर वेडा, आता तरी तू सुधर, आता तरी तू सुधर वेडा, आता तरी तू सुधर.
तरी तू सुधर.
हे बघा, आम्ही फक्त भीमाचे भक्त. हे बघा, आणि आमचे महाराज छत्रपती शिवाजी महाराज की जय. आणि हे बघा आमचे भगवान गौतम बुद्ध. आम्ही फक्त भीमाचे आणि शिवरायाचे भक्त. बघू शकता काय.
केले तीर्थ पुजारीला.
तर गाईज या नाश्ता करायला बसलोय.
हे बघा.
हे बघा, पराठे बनवले तुपाचे.
हा.
हे बघा तूप लावून. आणि ही चाय खारी. हा बघा सोनू आणि हे मिस्टरांना जायचंय आता नाश्ता करून लगेच. तर आज चक्क तुमच्या दादांनी ना ब्लॉग सुरू केलाय <laughs> एवढ्या दिवसापासून. आणि आम्ही ना 2 दिवसापूर्वी एक ब्लॉग काढला होता, पण त्याचा ना काहीच आवाजच नाही आला. तो पण यांनीच काढला होता, तर त्याचा आवाजच नाही आला. काय माहिती कसं म्हणजे काय झालं नेमकं
खाना.
एकदम गरम.
काय. तर चला नाश्ता करून, पटापट नाश्ता करून भेटूया. चला गाईज, कोणा कोणाला आवडते चाय चपाती खायला?
मला
<laughs> कमेंट मध्ये नक्की सांगा.
या गाडी तुम्ही पण काही चपाती खायला गरम गरम मस्त लागते.
आपल्या शरीरामध्ये थोडंसं तूप पण गेलं पाहिजे ना. आपण थोडी दरवेळेस भाज्या वगैरे मध्ये टाकतो, नाही टाकत ना. एखाद्या वेळेस असं बनवलं आणि मग खातात.
माझी नको.
तर गाईज हे गेले आत्ताच का ड्युटीला. तर आपण आता चपात्या बनवून घेऊ पटापट. गरम किती होत आहे, टेम्परेचर भरपूर आहे गाईज आमच्याकडे. आता मी बनवते बघा चपात्या. एवढा टेम्परेचर आहे ना, किचनमध्ये थांबत सुद्धा नाहीये, एवढं गरम होत आहे. असं वाटतं मेड लावून घ्यायची नाही तर ऑर्डर बाहेरून ऑर्डर करायचं, काही पण खायचं.
पागल औरत, तुझे अक्कल है? तू क्या बोल रही है? चुप चुप हो जा, सातवीं फेल, चुप, एक शब्द नहीं।
खरंच मन नाही होते हो किचनमध्ये यावं असं. तुम्हाला होतंय का काही? अहो कुठल्याच लेडीजला होत नाही. पूर्ण म्हणजे स्किन आहे ना खराब होते उन्हामुळे.
भरपूर. आता नाश्ता वगैरे करून बसलो होतो थोडा वेळ, तर म्हटलं चला आता चपातीचं पीठ पण पातळ होऊन जाईल, करून घेते म्हटलं चपात्या. हे बघा मस्त अशा गोल चपात्या बनवते मी, मस्त गोलच होता माझ्या चपात्या गाईज. तर गाईज आता वाजले 1:30 वाजता मग माझा पूर्ण चपात्या झाल्या माझ्या. आणि हे बघा कपड्यांच्या घड्या करून ठेवते. हे बघा कपडे वरती केल्या अर्ध्या, आता खाली करते. आता हे पूर्ण करून मग मी तुमच्याशी बोलते.
तर
आणि सोनू इथं खेळतोय बघा बॅट बॅट. हे बघा सोनू पण जाम वैतागलाय गाईज. कुठं जाणार फिरायला, गरमी जेवढी होते बाहेर गेल्यावर काही कारणामुळे म्हणजे उन्हाळ्यामुळे जर आपल्याला काही झालं मग काय करायचं, बाहेर फिरणं पण टाळायचं ना थोडंसं, कारण आता शक्यतो जायचं खूपच टाळा तुम्ही बाहेर, जेणेकरून भरपूरच ऊन आहे बाहेर.
गाईस आणि हा बघा माझा बॉल, हे बघा.
जास्तीत जास्त म्हणजे थंड पाणी प्या, थंड खा, आंघोळ करा दिवसातनं 3-4 वेळेस थंड पाण्याने, तेव्हा कुठं थंड वाटतंय, नाहीतर भरपूर गरम होतंय गाईज. माझी तर पूर्ण गळ्याची स्किन आहे ना ही जळालेली, त्याच्यामुळे. चला तर गाईज बघा गाईज यांचं पार्सल आलेलं आहे, आपण ओपन करून बघूया. चला तर
तर गाईस बघा, असं पण पप्पाचं पार्सल आलेले आहे. हे बघा, याच्यामध्ये काय असेल तुम्ही नक्की सांगा. आणि हे बघा बॉक्स मध्ये एक अजून बॉक्स, हे बघा काय असेल याच्यामध्ये तुम्ही नक्की कमेंट मध्ये सांगा. तर गाईस आता हा बॉक्स खोलला, तर मम्मी दुसरा बॉक्स काढायला करते. चिकटपट्टी असते ना आपली, हे बघा खोलला बॉक्स, हे बघा सांगा आता काय याच्यामध्ये. हे बघा
स्टँड आहे, स्टँड गाडी बाईकचं मोबाईल ठेवायचं स्टँड आहे गाईज.
तर गाईस हे बघा,
हे बघा गाईज मोबाईल ठेवायचं स्टँड. हे ती चौथा स्टँड आहे गाईज, चौथ्यांदा स्टँड मागवलंय, कारण आमच्या गाडीला स्टँडच कोणी ठेवत नाही. फर्स्ट स्टँड आहे ना बाईकचा ऍक्सिडेंट झाला तेव्हा तुटलं, दुसरं पण तसंच तुटलं, आणि तिसरं फॅशनवर आहे ना हे अर्ध तोडून टाकलं, आणि आता हे चौथं आहे.
हा दाखव.
बघितलं गाईज. आणि मी हे बलून मस्त फोडते आणि मजा घेते. हा मला फोडायला लय आवडतं गाईज हे बलून.
लय टाईट आहे.
हो.
हे बघा गाईस, मी कसं बोलतो, हे बघा. बघा.
काय <laughs>
सगळ्या खूप झाले.
या गाईस जेवायला या, आत्ताच आले काळे ऊन उन्हातून.
बे लगाने का कैसे?
वो बराबर लगेगा. ऐ मोठ्या तोंडाचे
आ जाओ भाई, आ जाओ खाना खाने को.
काळे ऊन आले का हो राकेश?
ऑमलेट, सुकी झिंगा, आ जाओ भाई, मला खोल देते.
काय बनवलंय? मी आमलेट. चला खाऊन बोलूया.
पप्पाला सुक्का झिंगा नाही आवडत. पप्पा बोलता सुक्का झिंगा मला नाही आवडत. तर काय दाखवतो बघा कसे खात. पप्पाला सुक्का झिंगा नाही आवडत तरी पण खात दाखवतो. हे बघा, पप्पाला आवडत नाही हे ना पप्पा, बघा छान बोलता आवडत नाही. आणि मम्मी हे बघा आमलेट, झिंगा, चपाती मस्त आणि स्टँड मागवले मम्मी.